नामीची पोरगी गेली?
हा.
कधी?
तुला माहित नाही?
नाही.
भया, 4 तास झाले आणि पोरगी पळून गेली.
कोणत्या नामीची?
अरे तो नाही का, तो नाम्या चोरी करायचा तो नाम्या.
हा हा.
हा मग.
चांगली पोरगी होती तिची.
हा, दिसायला पण समोर होते.
आताच तिची बायको बाळतीन झाली होती ना? एक महिना झाला असेल.
हा बाय. हा, आणि ते त्याची पोरगी पळून गेली.
कमाल आहे आता लय पोरीच वर.
हा ना. पोरीचं वळणच बिघडून गेले. पण पहिली गोष्ट म्हणजे
पोलीस साहेब आपल्या काय पाहू राहिले?
काय माहित नाही, जाऊ द्या तिकडे, आपल्याला काय करायचंय. माहिती का, पोरगी आहे ना लई होती नाही का.
इकडे येऊ राहिले ते. हा माहिती ना मला, आताच एक महिना झाला होता.
सात 12वीला गेली पोरगी फक्त.
हम्म.
आणि काय विषय असा झाला.
एकच महिना झाला होता तिला बाळातीन होऊन.
बारा हा, बाळा एकच महिना झाला.
हम्म.
मग एवढा उत्तम.
काय लय टापाभारी चाललंय हा?
हा नमस्कार साहेब.
का हो पोलीस दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बसा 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 बसा.
बसा ना.
नाही, बसा बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
बसा बसा.
नाही हो, नाही.
नाही बसा बसा. नाही बसा बसा, नाही तर इकडून बसा, नाही तर इकडून बसा.
बसा.
कुठं बसते?
कुठं बसते?
इकडेच बसा, जाऊ दे.
तुम्ही तिकडे सारखं, मी तिकडे बसतो.
बरं बरं, बसा.
हा बस.
बसा बसा.
काय म्हणते?
काही नाही, आलं तर फिरत फिरत
हम्म.
हा.
थोडा तपास करायचा होता.
कसला?
ड्युटी नाही आज?
ड्युटी आहे ना, ड्युटीलाच आहे ना.
ड्युटीलाच आहे का?
ड्युटीला इकडं आमच्या घरी?
ते ते काय झालं, तुमच्या काय झालं होतं, तुम्ही दिसले मला ना,
हा.
हम्म.
हा.
तर तुमचं थोडंसं बोलणं ऐकलं.
काय?
आता कोणती पोर नाही का पळून गेली ती?
नाम्याची.
नामीची? हो हो ना, नामीची पोर पळून गेली, पण त्याची बायको ही एक महिना झाला डिलिव्हरी झाली होती.
हा.
हा, ते तिची कंप्लेंट आली मा का ना आमच्या का पोलीस स्टेशनला.
हा पहा ना मग एक एक महिन्याची पोर कशी पळून गेली असेल पहा ना.
काय कंप्लीट आली? कुठं पळून गेली माहिती का तुम्हाला?
हा.
एक महिन्याची पोर कशी पळून गेली असं?
एक महिन्याची पोर कशी पळून गेली असेल?
नाम्याची. भया, अवघडच झालं ना ते एक.
आता ते महिन्याची पोरगी पळून जाणं म्हणजे एवढं सोपं नाही.
एकच महिना झाला नाम्याची बायकोची डिलिव्हरी झाली आणि नामीची पोरगी पळून गेली, कस काय?
हा, मला ते मोठं हे वाटतंय नाही का, विषय वाटतोय तो मोठा.
बरं कुठं, बरं डिलिव्हरी कुठं झाली?
कुठं झाली?
सिव्हिलला झाली.
सिव्हिलला.
हा, घरी आणली होती ना?
घरी आणली मग.
मग आणली ना, एकच दिवस राहिली ती, लगेच दुसऱ्या दिवशी पळाली म्हणते.
मग तरी मग तुम्हाला काय माहिती असेल ना गावातली, काय कशी गेली काय सांगा ना मग.
माहिती ना. कोण कोण गेलं?
कोण गे?
नाम्याची पोर ना.
कुठली? कोण नाम्या?
आता तुम्ही काय चावळत होते?
नाम्यांचं.
नाम्याची पोर.
हा, मग मी काय आलोय, त्याच तपासाला आलोय.
कोणाच्या?
नाम्याच्या पोरीचा.
कोणता नामा?
आणि का बरं? का
त्याने कंप्लीट केली नाम्याने.
नाम्यानं कंप्लीट केली का एक महिन्याची पोर हरवली असं?
हा हा.
का पळून गेली?
नाही नाही.
पळून गेली.
तुमची पोर पळाली कस काय?
नामाची बायको पळाली का तुमची पोर पळाली?
माय बाईप कच काय पळत
नाही बायको नाही हो, पोर
मग?
पोर पोर.
पोर तुमची.
अहो मी तुम्हाला काय माई पोर
तुमची पोर पळाली ना?
अहो माही नाही हो.
मग?
हे काय येण्याचा बाजार आहे गाडचा? मी काय तपास करायला आले, तुम्ही काय सांगू राहिले? नाम्याची पोर महिन्याची होती, बरोबर ना?
हा,
नाम्याची पोर महिन्यापासून यांच्या पोराचं आणि तिचं लफडं होतं, तेव्हा ती पळाली असं ते सांगते.
असं सांगताय का? असं असं असं.
अहो ते यायला कुठे येड्याजवळ येऊन बसलो मी पण, काय गाठ पडली गाठ.
मग तुम्हाला पोरग आहे का?
अहो माझा नाही विषय याच्यात, तुम्हाला कळतं का मी डिपार्टमेंट माणूस आहे.
तुमची पोरगी किती मोठी आहे? मग पोरगा किती मोठा आहे तुमचा?
18 वर्षाचा असेल, मला माहिती आहे.
माय पोरा इंजिनियर आहे दोन्ही पण.
हा का?
हा, म्हणजे इंजिनिअरिंग करता करता
मग एक महिन्याची
हा
ते झालं.
पोर पळवली तुम्ही. पोर चोरी बिरी करतात काय?
अहो पण साहेब तुम्हाला समजायला पाहिजे, तुम्ही लक्ष ठेवायचं काम होतं ना तुमचं.
तेच ना.
अहो माझ्या पोराचा आणि माझ्या याचा काय संबंध आहे? मी ड्युटीला आहे, तुम्हाला कळतं का?
मग तुम्हाला हेच म्हणतोय मी का तुम्ही ड्युटीला होते तरी तुमची पोरगी गेली कस काय?
पोरग रे.
पोरग नाही ना, पोरगी गेली पोरग गेलं?
हा, पोरग गेली, पोरगी गेली, बरोबर बरोबर.
नाही, पोरग गेलं.
अहो त्या नाम्याची महिन्याची पोरगी गेली कोणा तरी चो.
पोरगच गेलं का? नाही माहिती.
तुमच्या पोरा संग तिची पोरगी गेली. ओ बापरे, बरं झालं.
एक महिन्याची पोरगी आणि 18 वर्षाच पोरग, असं कसं काय?
कस काय कस काय
त्याने उचलून नेली का?
उचलून नेली का
अशी पकडून नेली का अशी खांद्यावर टाकून नेली? कशी नेली?
खांद्यावर ना?
नाही, अशी अशी नेली असेल ना.
नाही पण हे मला नव्हतं माहिती का साहेबाची स्वतःची पोरानी ती पोरगी पण तिचं काय काय करणार तो?
एकच महिन्याचं बाळ आहे ना ते. का हो साहेब? अ बाबूराव साहेब, एवढंच बाळ होतं ना ते एक महिन्याचं. मग ते पोरीला असं नेलं होतं का असं नेलं होतं का असं नेलं होतं का असं नेलं होतं असं टाकून कोणत्या खांद्यावर नेलं होतं?
अहो तुम्ही कोणा तुम्ही नाही तुम्ही नाही काही येडपणा नका करू.
हं.
मी जेवढं बोलतो ना तेवढंच उत्तर द्या फक्त.
बर
तुम्हाला जेवढं विचारलं तेवढंच उत्तर
बरं बरं
सांग
द्या.
बरं बरं
भलतंय नका चावळो काही.
सांगा.
तुम्ही म्हणजे पोलिसाला येडत काढायला लागले का?
बरं बरं ठीक आहे, बोला. बरं बरं बोला.
नाही
नाही तुम्हाला पोलिसात इंगा दाखवू का आता?
नाही,
नाही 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 नाही
इंगा दाखवू का मला सांगा?
नको नको.
नाही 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 नाही.
हा जर इंगा जर दाखवला ना तर पाल्याचा मुळा घालेल. हा हा म्हणजे तुम्ही येडत काढता का मला?
हिंगा हिंगा.
चला बा, चालली मस्करी, चालली मस्करी.
पागल पण.
मी सांगेल तेवढं उत्तर द्या फक्त. त्या नाम्याची पोरगी महिन्याची, हा कोणा नेली एवढं माहिती आहे का तुम्हाला?
हा, तुम्ही तर म्हटलं पळून गेले म्हणे.
अरे पळून,
अहो साहेब तुम्हीच बोलले का पळून गेली?
एक महिन्याची पोरगी चालणार कस काय?
अरे मग कोणा नेली, कोणा पळवली?
कस काय पळवणार आहे?
कोणी पळवली म्हणजे तुम्ही बोलले पळून गेली पहिले, आता म्हणता कोणी पळवली.
हा ना,
हा बर, पळून गेली पळ.
तुम्ही याडत काढून राहिले आम्हाला.
हा का?
एक महिन्याची पोरगी चालेल कशी?
कस काय चालली एक मॉर्निंगची पोरगी?
एक महिन्याची पोरगी चालेल कशी? मी तुम्हाला तेच म्हणते.
कधी म्हणत्या पळून गेली, कधी म्हणत्या कोणी नेली, गडीत म्हणत्या माया पोरांनी
गडीक म्हणते हरून गेली, नेली.
काय काय म्हणता मा पोराला?
नेली. तुम्ही बोलले ना,
काय डोक्यात फरक पडला काय?
तुमचं बोलले माया पोरांनी.
मी कधी बोललो माझ्या तोंडाला? हा तुम्ही दोघं तुमच्या तोंडाने बोलून राहिले.
भया इकडे हो.
काही एका दोन लावायच्या म्हणजे
काय झालं? काय आलं?
दादागिरी नाही करू शकत
काय झालं म्हणजे काय?
काय?
तुम्ही आमच्यावर अशी.
म्हणजे
आम्ही आमचं बोलत होतो मित्र मैत्रिणी.
मग आम्ही आमचं बोलत होतो.
हा का?
आम्ही दोघे मैत्रीण मित्र आहे. आम्ही आमचं आमचं बोलत होतो, आमचा आमचा विषय होता.
हा, तुम्ही मध्ये आले.
तुम्ही मध्ये आले आमच्या, आम्हाला कशाला विचारायला आले तुम्ही?
मग
मी तिकडून ऐकत होतो तुम्ही काय बोलत होते.
जा तुम्ही दुसऱ्या घरी विचारून या.
हा ना?
हो, दुसऱ्या घरी जाऊन विचारून या. जा पोलीस साहेब जा.
हम्म.
नामेची पोरगी कस काय तुमच्या पोराबरोबर गेली? तुमच्या पोराला धाक नाही का?
तुमच्या पोरानंच उचलून नेली, तुमच्या पोरानंच उचलून नेली. एक महिन्याचं बाळ चोरून नेलं, तुमच्यावरच गुन्हा दाखल करायला पाहिजे.
नाही नाही, तुमच्या पोराला धाक नाही का?
मग
तुमचा धाक नाही आहे तुमच्या पोराला?
धाके ना मग.
हा, खुशाल पोरीला घेऊन गेला, अख्खे
अरे बाबा माय पोरं येणार नाही. माय पोर
हा, हाणतील ना तुम्ही,
गावातले लोक मारतील यांना. हा,
माय पोरं बाहेर.
पान खाऊन खाऊन थुकतील.
उग तुमची वर्दीची इज्जत करते लोक म्हणून तुम्हाला काही बोलणे राहिले.
ए माय पोरं बाहेर तुला सांगितलं एकदा. हा
बाहेर मला वाटलंच होतं तुमचा पोरा असंच असेल म्हणूनच तुम्ही विचारायला आले.
ते बटणाला बटणाला काही बोलत काही चावळत.
आम्ही बघून घेऊ, आम्ही आमचं आमचं बघून घेऊ. बटणं लावायचं की नाही लावायचं.
हा,
तुम्ही ड्युटी नीट करा आणि स्वतःचे पोरं नीट सांभाळा.
हा काय?
ड्युट्या करता करता पोरं गेले पळून.
पोर हा ना काय. आणि ती पोरगी बी गेली होती पळून, मला माहिती.
हा
तुमची पोरगी गेली होती ना पळून?
हा मग बाबाची पोर पळून गेली होती असं म्हणत होते सगळी दुनिया.
हा,
तो डिपार्टमेंट पोलीस बाब्या नाही का म्हणे, त्याची पोरगी पळून गेली ती छकोली म्हणे.
तुम्हाला तेच काय करायचं?
आम्हाला काय नाही करायचं, आम्ही आमचं बोलतोय फक्त.
ती नामेची पोरगी कोणा बरोबर गेली?
मग आम्ही तेच विचारायला आलोय ते आम्ही तुम्ही सांगा ना, तुम्हाला माहिती असेल तर.
आम्हाला नाही माहिती काहीच.
हा?
नाही, तुम्हाला विचारू राहिलो मी, कोणा बरोबर गेली
अरे आम्हाला माहिती आहे, तुमच्याजवळ काल आला असतो विचारायला. हा
हळू बोला,
बाय
तुम्हाला नाही माहिती?
ड्युटीचा आवाज नका करू.
म्हणजे
ड्युटीचा लय आवाज मोठा आहे.
हा, तुम्ही ड्युटी नाही ना, तुम्हाला माहिती का नामेची पोरगी कोणा बरोबर गेली?
जाऊ द्या, जाऊ द्या.
अरे भाऊ आम्हाला जर माहिती असेल तर तुला काल विचारलं असतं. हा म्हणजे आउट आहे का?
मला नाही माहिती. नाही, मला नाही माहिती
आउट आहे का?
नामेची बायको कुठे गेली.
अरे मला जर माहिती असेल तुला काल विचारायला आलं असतं.
पण आम्हाला नाही माहिती नामेची बायको कुठे गेली. नामेची बायको माहेराला असेल.
त्या बायकोशी काय करायचं आम्हाला?
मग तुम्ही तर बोलले ना पोर पळून गेली, मग बायको कोण कुठं असेल ती?
अरे त्याची पोर गेली. ए भाऊ जाऊ का?
या या.
तुम्हाला नामेची बायको पळून गेली असं कोण बोललं?
मी तुला विचारलं का नावाची बायको पळून गेली?
तुम्ही तर बोलले ना नामेची बायको पळून गेली.
याला काय काय मेंटल माणूस आहे हा. अरे पोरगी गेली
कोणाची?
नाम्याची.
पण ती बी नामेचीच ना, बायको बी नामेचीच ना.
ए भाऊ बायकोची केस नाही, त्याच्या पोरीची केस आहे.
मग
नाम्याची पोरगी पळून गेली याची अशी कंप्लेंट.
बायको कोणाची आहे ती? तिची आई बायको कोणाची? नामेचीच ना.
त्या बायकोशी काय करायचं आम्हाला?
पोरगी पळून गेली ना मग
नाम्याने कंप्लेंट दिली माझ्याकडे.
कोणत्या नामेनी?
हा, दारू पितो तो का चोरी करतो तो का पळून जातो तो का बायाला त्याला नाही.
तो नाही आम्हा तो नाही माहिती.
आमच्या गावामध्ये ना भरपूर नाम आहे.
ज्याची पोर गेली त्याला दिली.
आमच्या गावात चार नामे हे बघा, एक नाम्या पोरगी झाली.
त्याच्यातले दोन पोर, एकाला पोरगी झाली आणि एकाची पोरगी पळून गेली.
ऐका. हा. पळून गेली.
तर पोरगी कोणाची पळून गेली?
आणि एक माहिती का, एक जुगार खेळतो, एक माहिती का दारू पितो, एक आहे ना चोरी करतो आणि एक बोंगळा नाचतो.
पोरगी कोणाची पळवली?
असे चार नामे आमच्या इथं.
पोरगी कोणाची पळाली?
मग कोण चार नाम्यांमधून कोणत्या नाम्याची पळाली?
मला नाही माहिती, आंबले करते का दारू प्याते का काय करते का जुगार खेळते आहे.
हा. कोणचा नामे आहे त्याचं सांगशाल ना. इथं चार नामे आहे, विचारून या पहिले गावामध्ये, मग आम्ही तुम्हाला सोयीस्कर सांगतो.
गावापैकी तुम्ही दोघंच आहे फक्त सांगायला?
हो.
हा का?
हो.
आम्ही रिकामी राहतो.
हुशार हो दोघं आहे ना?
एकदम हुशार आहे मी.
चांगला जाता सांग.
सापडल्यावर सांगा पण खरं नामे बोलत होता.
हो. कोणचा नाम आहे बा असं जुगारी का चोरी करणारा का दारू पिणारा का कपडे काढून बोंगळा नाचणारा, कोणचा नाम आहे चारांपैकी?
हा हा, नामेला विचारून सांगेल मी तुम्हाला बर का.
हा?
नामेला विचारून सांगेल मी.
जा तुम्ही हा.
चारांचे नाव आहे बरं का वेगळे वेगळे.
नामेची बायको कोणा बरोबर गेली साहेब ती?
काय माहित रे, जाऊ दे तिकडे चक्क.
नामेची बायको कोणा बरोबर गेली?
अरे नाम्याची बायको नाही.
मग?
अरे नाम्याची पोरगी आहे ना, ते एक महिन्याचं आता बाळ आलं ते घरी, ते बाळ कोणीतरी शेजारी नेलेलं आहे आणि हे केलं.
हा. नाही, ती पोरगी गेली का?
अरे गेली, पळून नाही गेली.
मग नेली?
अरे अरे शेजारच्या नाही ते करता पाची करता ना.
नेली, पाचवी पूजायला नेली.
हा, दुसऱ्याच्या घरात ठेवतो ना महिनाभर, माहिती का नाही?
हा, असं. हम्म, झालं.
सासरवाडीला ठेवतो तसं दुसऱ्याच्या घरात ठेवतो. सासरवाडी नाही ना त्याला, आई बायको त्याची आणत आहे.
हम्म हम्म
मग दुसऱ्याच्या घरात ठेवली पाची करायला, आता 5 दिवस नाही, मग महिनाभर तिथं ठेवली. त्या बाब्याला याला काय वाटलं, बाबूरावला पण आणि त्या नाम्याला पण, का माय पोरगी हरवली कोणतरी नेली, का माय पोरगी पळाली, म्हणून विचारत विचारत आले होते.
हम्म. मग कंप्लेंट करून दिली का तिने? हा, असं म्हणून हे आले होते आपल्याकडे.
पागल माणूस येतो आणि मला थोडंसं.
अंड्याची बुर्जी कर मला.
बरं बरं ठीक आहे, करते करते,
हम्म हम्म
चल करते.
हम्म.
तुम्ही पाव घेऊन येताय का?
हा
हा, मग मी अंड्याची भुर्जी करते.
हा.
हा.